नमस्कार, मी विनीत मोरे, आपला माणूस vm YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. तर सर्वांना माहित असेल की काल मी एक व्हिडिओ केला होता तो रणवीर अलाहाबादिया याच्याबद्दल. तर आपण सुद्धा आज त्याच टॉपिकला धरून कनेक्टेड एक व्हिडिओ करणार आहे. त्या व्हिडिओचं शीर्षक किंवा तो व्हिडिओ त्याच्याशीच कनेक्टेड आहे, फक्त मराठी यूट्यूब चॅनलबद्दल आहे. तर नमस्कार, मी विनीत मोरे, आपला माणूस vm YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना, नवीन विश्लेषण. तर मी Vineet More, Marathi YouTube content creator, या आपला माणूस vm YouTube चॅनलवर तुमचे हार्दिक हार्दिक स्वागत. तर सर्वांना माहीत असेल की समय रैनाच्या शोमध्ये रणवीर अलाहाबादिया काय बोलला, आपल्या जन्मदात्या आई वडिलांना आपण काय विचारू याबद्दल तो बोलला आणि खूप घृणास्पद बोलला. त्याचा आपण काही बोलू पण शकत नाही. आणि रणवीर अलाहाबादिया याचे 10 मिलियन्स इंस्टाग्रामवर फॉलोअर्स होते, ते आता 2 मिलियन्सवर झालेले आहेत. त्याच्यावर FIR झाली, त्याला हजर राहायला सांगत होते, तो हजर राहायला तयार नव्हता. पोलीस बोलले हजर राहा नाहीतर तुला आम्ही घेऊन जाऊ. म्हणजे तुम्ही विचार करा ना, यूट्यूबच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण पैसा कमवतो, पैसा कमवू शकतो, पण त्याचसोबतच आपल्याला इमेज देखील मिळते. इमेज कमवावी लागते. पैसा गेलेला आज ना उद्या कमवू, पण एकदा इज्जत गेली, इमेज गेली तर ती इमेज आपण कधीच परत मिळवू शकणार नाही. तेच रणवीर अलाहाबादियाचं झालं. त्याच्याकडून कुणी त्या शोमध्ये लक्ष देत नव्हतं, म्हणून त्यांनी कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट केलं. यूट्यूब चॅनलवाल्यांना काय वाटलं, म्हणजे तो शो आहे ज्याचं नाव आहे इंडियाज गॉट लॅटेंट, या शोमध्ये त्याच्याकडे कोण लक्ष देत नव्हतं एवढा मोठा कंटेंट क्रिएटर असून, त्यामुळे असं बोलला आणि फसला. चॅनलवाले पण फसले आणि त्यांना सगळे व्हिडिओ हटवावे लागले. आशिष चंचलानी वाचला, पण पूर्णपणे वाचला की नाही याबद्दल आपल्याला अजून काहीच माहित नाही, पण तो सेफ साईड आहे. तर आता आज तुम्हाला सर्वांना माहिती आहे की व्हॅलेंटाईन डे आहे आणि व्हॅलेंटाईन डेच्या अनुषंगाने भाडिपाने देखील एक कार्यक्रम ठेवला होता, ज्याचं नाव होतं निर्लज्ज कांदेपोहे, ज्याच्यामध्ये भाग्यश्री लिमये, त्याच्यानंतर सई ताम्हणकरची एंट्री होणार होती आणि त्याच्यानंतर अत्यंत अत्यंत निर्लज्ज असं शब्द किंवा कमेंट्स किंवा कॉमेडी तिकडे तयार होणार होती. पण त्या कार्यक्रमावर बंदी आणण्यात आली, तो पोस्टपोन करण्यात आला आणि आता भाडिपावर देखील बंदी आणण्याचे खूप असे प्रयत्न चालू आहेत. कारण भाडिपामध्ये कमरेखालचे विनोद आता करायला ते लोक सुरुवात झालेली आहे. सुसंस्कृत असा आपला महाराष्ट्र, सुसंस्कृत असा आपला देश बिघडवण्याचं काम जर कोण करत असेल तर हे असे कंटेंट क्रिएटर जे कॉमेडीच्या नावाखाली अतिशय निर्लज्जपणे स्किट करतात, हिंदू धर्माचा अपमान करतात आणि आपली थिल्लरगिरी दाखवत असतात. नैसर्गिक असे विनोद होऊ शकतात, कारण तुम्ही जर बघत असाल तर आपले राजू श्रीवास्तव असतील, पु ल देशपांडे असतील, यांच्याशी नैसर्गिक असे विनोद होते, चारोळ्या होत्या आणि त्या माध्यमातून किंवा पुलांचं एक पुस्तक मी तुम्हाला सजेस्ट करेन, ज्या पुस्तकाचं नाव आहे बटाट्याची चाळ. त्याच्यामध्ये देखील खूप असे गोष्टी आहेत, कविता आहेत किंवा चारोळ्या आहेत, त्यातून हसू आवरणार नाही आपल्याला. पण आपले व्ह्यूज वाढवण्यासाठी, काहीतरी नवीन करण्यासाठी, नवीन ट्रेंड आलाय आता हिंदीप्रमाणे मराठी लोक सुद्धा आपण बोलतोय सुधारतायत आणि त्यांचे शो वेगवेगळ्या ठिकाणी ठेवले जातात. मागचा पुढचा विचार न करता, त्यांचा मागचा बॅकग्राऊंड न चेक करता त्यांचे शोज ठेवले जातात. त्यांच्या शोजना प्रचंड अशी गर्दी होते, त्यांची तिकीटं 500-500 रुपयाला विकली जातात, त्याचं प्रमोशन केलं जातं, पेड प्रमोशन केलं जातं आणि त्यांना बोलवलं जातं आणि त्याच माध्यमातून त्यांचे कार्यक्रम ठेवले जातात. पण आपण अशा कोणत्या व्यक्तीचे कार्यक्रम ठेवले पाहिजेत का? कारण भाडिपाचा जो शो असेल, ज्याचं नेतृत्व जर कोण करत असेल, कॉमेडी कंटेंट जर कोण करत असेल, स्टँडअप कॉमेडी जर कोण करत असेल तर त्याचं नाव आहे सारंग साठे. सारंग साठे यांचे पुण्यातले कार्यक्रम रद्द करण्यात आलेले असे ऑफिशियल मनसेची स्टेटमेंट आहे, अजून सुद्धा आहे. तुम्ही बघू शकता मटाच्या ऑफिशियल पेजवर, सकाळच्या ऑफिशियल पेजवर त्यांचे जे प्रवक्ते आहेत किंवा आपण बोलतो कार्यकर्ते आहेत, त्यांनी त्याचा विरोध केलेला आहे आणि असं सांगतायत की आम्ही आधीच हा शो रद्द केलाय. पण जो एवढा मोठा विरोध झाला त्याच्यानंतरच शो रद्द करण्यात आला होता, कारण याचं खूप प्रमोशन ब्रँडिंग होत होतं, खूप ब्रँडिंग होत होतं आणि त्याबद्दल कोणालाच माहिती नव्हतं. सगळी डिटेल्स घेतली जात होती आणि ती डिटेल्स घेतल्यानंतर हा कार्यक्रम ठेवण्यात येत होता. तुम्ही जर बघाल तर भाडिपामध्ये असे खूप असे किस्से आहेत, खूप असे विनोद केले जातात ज्याच्यामुळे समोरच्याला देखील राग येऊ शकतो, समोरच्याचा देखील अपमान होऊ शकतो, त्याला प्रँक देखील भाडिपामध्ये केलं जातं. हे जुने व्हिडिओ आहेत, तुम्ही तपासून बघू शकता. काही व्हिडिओ निश्चितच चांगले असतील, नैसर्गिक असतील, नैसर्गिक विनोद असेल त्याच्यामध्ये.
पण काही व्हिडिओ अतिशय असे खूप लाजिरवाणे, ज्याचा आपण विचार देखील करू शकत नाही. नैसर्गिक असे विनोद नाही आहेत त्याच्यामध्ये आणि त्यामुळेच भाडिपाला विरोध होतोय. मराठी कलाकारांना, मराठी कार्यक्रमाला आम्ही कधीच विरोध करत नाही, करणारही नाही. पण त्या कार्यक्रमाच्याद्वारे हिंदू धर्मावर, हिंदू देवी देवतांवर किंवा इतर गोष्टींवर किंवा आपल्या आईवडिलांवर, आपण ज्यांना आराध्य मानतो त्यांच्यावर कमेंट्स पास केली जाऊ नये. असं एक व्हिडिओ क्लिप व्हायरल होते सारंग साठेची, त्याच्या मागे हॅशटॅग भाडिपा आहे, तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे भाडिपाचा शो आहे. त्याच्यामध्ये तो असा कमेंट करतो की बेल्जियम पॅलेस असं काहीतरी त्याचं नाव आहे, त्याच्यामध्ये पुरातत्व खात्याला किंवा जे उत्खनन केलं जातं त्याच्यामधून मूर्ती बाहेर येते आणि त्या मूर्तीचं असंच त्या मूर्ती जिथे जिथे भेटते तिथे आपण मंदिर बनवतो आणि नंतर खाली त्याच्यामध्ये हॅशटॅग आहे मंदिर वही बनाएंगे, म्हणजे इनडायरेक्टली राम मंदिराचा अपमान करण्याचा प्रयत्न सारंग साठे यांनी केलेला आहे. आपल्याला कॉमेडी करायची आहे, कॉमेडी करा, ह्याला कोणताच विरोध नसेल. पण तुम्ही जर अपमान करत असाल आपल्या हिंदू देवी देवतांचा तर तो खपवून घेतला जाणार नाही. कोणत्याच जातीचा अपमान किंवा कोणत्याही धर्मियांचा अपमान सहन केला जाणार नाही. भले तो व्हिडिओ किती पण वर्षाचा असू दे, मी तर म्हणेल तो 100 वर्षापूर्वीचा व्हिडिओ असू दे, पण जर आपण केला असेल, आपल्याकडून जर चूक झाली असेल, अनावधानाने चूक झाली असेल तर आपण जाहीर माफी मागावी आणि निश्चितच आपला कार्यक्रम करावा. अजूनही सांगतोय, कार्यक्रमाला कोणत्याही प्रकारे आम्ही विरोध करत नाही, करणार नाही. पण असे फालतू कंटेंट किंवा कोणत्याही धर्माचा अपमान करणारे कंटेंट जर लोकांना दाखवले जात असतील तर खपवून घेतले जाणार नाही. आणि लोकांनी ध्यानात ठेवावं, अशा कमेंट्सवर किंवा अशा व्हिडिओजवर तुम्ही जर हसत असाल, टाळ्या वाजवत असाल तर तुम्ही देखील त्यांच्या इतकेच तितकेच दोषी आहात. एवढंच मी सांगतो आणि थांबतो. तर अशाच नवीन विषय, नवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन ठिकाणी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus vm YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.